आज आपण बनवला आहे गव्हाच्या पिठापासून mhasala papad. चवीला खूप छान लागतो हा mhasala papad खाण्यासाठी. तुम्ही 4 ते 5च्या वेळेमध्ये सुद्धा असा mhasala papad करून मुलांना खायला देऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघा. असा papad जर तयार करायचा असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गव्हाच्या कणकीपासून mhasala papad. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाची कणिक. हे मी जसे आपण पोळ्यासाठी कणिक तिंबून घेतो तशी कणिक तिंबून घेतली. त्यानंतर बारीक चिरलेला एक टमॅटो, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, तिखट, चाट मसाला आणि बटर. बटरऐवजी तुम्ही तूप, तेलही वापरू शकता. papad करण्यासाठी तवा ठेवला आहे गॅसवरती. आता आपण papad लाटून घेऊ. papad करण्यासाठी मी गव्हाची कणिक घेतली. आता हे आपल्याला एकदम बारीक पातळ असा लाटून घ्यायचा आहे. आता छान आपला असा पातळ, तुम्ही बघू शकता किती पातळ असा मी papad लाटून घेतला आहे. आता आपला हा तव्यावरती छान कडक होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. छान आता कपड्याच्या सहाय्याने असा आपला papad कडक होईपर्यंत आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. छान क्रिस्पी papad आता आपण भाजून घेतला आहे. तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी असं झालेलं आहे. आता आपण यावरती बटर लावून घेऊ. तेल तूपही तुम्ही लावू शकता. दोन्ही साईडने बटर लावून घेऊ. तर यावरती तिखट टाकूया, मीठ टाकूया, चाट मसाला टाकूया, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता परत त्याच्यावरती आपण कांदा टोमॅटोवरती तिखट, मीठ आणि चाट मसाला टाकूया. बघा, छान असा आपला क्रिस्पी mhasala papad तयार झालेला आहे. हा आपण गव्हाच्या कणकीपासून तयार केलेला आहे. मुलांना द्यायला पाहिजे, खूप छान लागतो आणि मुलांना पण हा फार आवडेल.